उंब्रज तालुका कराड येथे आज अनोखा स्नेहमेळावा संपन्न झाला. या स्नेहमेळाव्याला नव्वदीतले शिक्षक आणि सत्तरीतले विद्यार्थी उपस्थित होते. शाळेच्या रंगतदार आठवणींना या स्नेहमेळाव्यातून उजाळा देण्यात आला. आज सत्तरीच्या उंबरठ्यावर असलेले त्या काळचे विद्यार्थी भारावून गेले. जुन्या आठवणी अनेकांच्या डोळ्यावर यावेळी तरळत होत्या. सुमारे 50 वर्षानंतर हे विद्यार्थी एकत्र आले होते. डॉक्टर सुनील कोडगुले व ज्येष्ठ उद्योजक शांताराम बर्डे यांच्यासह त्या काळातील मित्रांनी पुढाकार घेऊन हा स्नेह मेळावा घडवून आणला. 90 वर्षाचे शिक्षक, 70 वर्षाचे विद्यार्थी, 50 वर्षानंतर तुम्ही भेटताय, काय भावना आहे देखून?
1974 साली SSCला आम्ही याच ठिकाणी आत्ता आपण जिथं उभं राहिलो आहे तिथं आमचं शिक्षण झालं आणि सोबत जे गुरुवर्य आहे आणि माझे सर्व मित्र परिवार यांना भेटून आमचा ऊर भरून आला आहे. अतिशय आनंद होतोय. 50 वर्षानंतर मित्र भेटल्यानंतर ज्या भावना आहेत त्या शब्दात व्यक्त करणं शक्य नाही आहे, परंतु उशीर झाला तरी पण एकत्र एवढ्या मोठ्या संख्येनं माझे मित्र आले त्याबद्दल मला मनस्वी आनंद होतोय.
ज्येष्ठ उद्योजक बर्डे साहेब आहेत, बरोबर याच बॅचचे आहेत ते, तुमच्या काय भावना आहेत?
आमच्या भावना म्हणजे आम्ही ज्या ग्राउंडवर आत्ता उभे आहे त्याच ग्राउंडवर आम्ही PTचे तास केलेले आहेत आणि ह्या शाळेच्या ज्या आठवणी आहेत ते जरी 2 वर्षाच्या असल्या, 2 किंवा 4 वर्षाच्या असल्या तरी त्या इतक्या खोलवर मनात रुजलेल्या आहेत आणि त्या शाळेत त्या बॅचचे सगळे विद्यार्थी आज एकत्र आले. ते 50 वर्षानंतर योग आला आहे तो अतिशय चांगला आहे आणि एकमेकाची सुखदुःख, एकमेकाचे सगळे कामकाज बघून मनाला एकदम अतिशय आनंद होत आहे.
50 वर्षानंतर एकत्र येणं, संपर्क साधणं एवढं सहज शक्य नाही. ह्याच्यासाठी तुम्ही काय प्रयत्न केले एकत्र येण्यासाठी?
मी माझे मित्र प्रकाश जाधव, बाळू काटे, ढवळे, दत्तात्रय, अशोक जाधव, लक्ष्मण थोरात या सर्वांनी मला मदत केली. आम्ही
आणि पडद्यामागं मी होतो, त्यामुळं बरोबर यांचं कोऑर्डिनेशन झालं पद्धतशीर.
सगळ्यांचे आम्ही फोन नंबर घेतले, माहिती घेतली, एकमेकाशी संपर्क करत राहिलो. काहींचे मोबाईल स्मार्टफोन नव्हते, त्यांचे मोबाईल घेतले, घरोघरी गावोगावी जाऊन त्यांना भेटलो आणि सर्वांना एकत्र करण्याचा हा मोठा योग आला, याचा मनस्वी आनंद आहे.
अनेक स्नेह मेळावे होतात, आता एक प्रथा रूढ होऊ लागली आहे, परंतु याच्यामधून तुम्ही काय संदेश देऊ शकता समाजाला?
या स्नेह मेळाव्याचा उद्देश एकच आहे की आपण बऱ्याच वर्षांनी भेटतोय, आपली सुखदुःख एकमेकाशी शेअर करणं, एकमेकाच्या तब्येती आणि पुढच्या आपल्या घरगुती वातावरण चांगलं राहावं, संस्कार नातवंडावर चांगले व्हावे आणि सगळ्यांच्या तब्येती चांगल्या राहाव्यात या उद्देशानंच हा मेळावा घेतलेला. आमच्या वर्गातले सगळे गरीब श्रीमंत मित्र एकत्र आलेत आणि भेटलेत, याचा खूप मोठा आनंद आहे.
वर्षापूर्वीचे आमचे ज्येष्ठ विद्यार्थी विविध क्षेत्रामध्ये नैपुण्य ज्यांनी संपादन केलं, काही डॉक्टर आहेत, काही वकील आहेत, उद्योजक आहेत, त्यांना पाहून आम्ही सहकारी आमचे Suryavanshi AP sir, MB sir, आम्हा सर्वांना मनस्वी खूप आनंद झाला आणि त्यांचं भावी आयुष्य इथून पुढचं सुखाचं समृद्धीचं जावो. प्रामुख्यानं त्यांनी त्यांच्या प्रकृतीची काळजी घ्यावी हीच आम्ही परमेश्वराजवळ प्रार्थना केली. धन्यवाद.